ओके, हे बघा बैलगाडी. कलश कितीला आहे?
हा दोनशे पन्नास पासून ते सहाशे रुपयापर्यंत, मोठ्या साईजचं, छोट्या साईज.
ओके, म्हणजे हे लग्नाचं घर.
हे लग्नाचं घर आहे.
हम्म
हे पितळी भातुकलीचा सेट आहे.
हम्म हे कितीला आहे?
ही शंभर रुपयाला एक असते.
शंभर रुपयाला एक.
हां, तर ह्याच्या
मंडळी, आपण आता तुळशीबागला आलोय. हे जिलबा गणपती आहे, जिलबे मारुती. त्याच्या शेजारी हे राम राम मंदिर आहे. राम मंदिरापासून आपल्याला आतमध्ये यायचं गेटपासून, दरवाज्यातून, आणि सरळ पुढे आले की मंदिराच्या शेजारी हे उजव्या साईडला शॉप आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण. आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराई म्हणलं की आपण rukhwat बघत असतो. तर मी तुम्हाला एक घेऊन आलेले आहे तुळशीबागमध्ये राम मंदिर परिसरामधील शिवशक्ती रुखवताचे व्यापारी ह्यांच्या शॉपमध्ये. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे लग्नाचे rukhwat मिळतात, खूप व्हरायटीचे. आपण आता बघू त्यांच्याकडं काय काय मिळतं. त्यांचा मोबाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि पत्ता स्क्रीनवरती आहे. राम मंदिर परिसरात यांचं शॉप आहे. तर चला बघू त्यांच्याकडे काय काय मिळतं. आणि मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू. सांगा.
हे तुळशीबागेतलं राम मंदिर आहे.
हां,
राम मंदिराच्या आत आल्यानंतर ते शिवशक्ती जनरल स्टोअर्स म्हणून माझं दुकान आहे. रुखवताच्या अनेक प्रकारच्या वस्तू आम्ही स्वतः बनवतो. त्याच्यात ह्या असे एक साधारण ह्याच्यावरनं एक अंदाज येईल तुम्हाला. ह्या अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये लहान मोठ्या मिळून जवळजवळ पन्नास ते साठ प्रकार आम्ही वस्तू बनवतो. त्या
येत आहे का एवढं डॉलर वेगवेगळं?
त्याच्या ह्या वेगळ्या. त्याच्यानंतर हा प्रकार जो आहे हा रेडीमेड डॉल्स आहे.
ओके, हे कितीला आहे?
ही शंभर रुपयाला एक असते.
शंभर रुपयाला एक.
हां, तर ह्याच्यामध्ये चारशे रुपयाची एक पण असते आणि हजार रुपयाची एक असते, दोन हजार रुपयाची एक पण असते.
हम्म हे किती प्रकार आहे?
असे सगळे वेगळे. ह्याच्यामध्ये जवळजवळ आठ दहा प्रकार आहेत लेडीज जेंट्स म्हणून, पण त्या मोठ्या डॉल्समध्ये जवळजवळ चाळीस पन्नास प्रकार असतात.
हम्म ओके. हम्म
त्याच्यानंतर पितळी भांड्यांचा सेट वगैरे आमच्याकडे मिळतो. चौरंग पाटामध्ये सर्व हे सर्व रुखवतात मांडण्याच्याच वस्तू आहेत.
हां, छान. कलश कितीला आहे?
हा दोनशे पन्नास पासून ते सहाशे रुपयापर्यंत साईजनुसार असतात ते सर्व.
ओके, म्हणजे साईजनुसार आहे. कलश पण मिळतात बघा. मोठा पण आहे ना?
मोठे साईज पाहिजे बाराशे रुपयापर्यंत असतो.
ओके, मोठा कलश पण आहे.
हां, हे टोपले असतात जाळी.
आपल्या.
हां, हे फराळ फॅप वगैरे करण्यासाठी घेतात आमच्याकडे.
हम्म हम्म हे पॅक.
ह्याच्यामध्ये साधारण तीनशे रुपये डझन पासून तर अठराशे रुपये दोन हजार रुपये डझन पर्यंत येतात.
हो.
हा साधारण शंभर पासून दोनशे रुपयापर्यंत असतो.
हम्म. वरचं दाखवता.
हा एक कलशचा मोहिनावरचा कलश आहे. हा व्हरायटी वेगळा आहे.
ओके.
साधारण सहाशे पाचशे अशी किंमत असतात त्याचे आहे.
हम्म. हम्म. आगर. हम्म.
त्याच्यानंतर ही बैलगाडी असते.
बै इकडे थोडंसं सावलेलं. हां, बैलगाडी कितीला आहे?
ही साधारण चारशे, एकशे पन्नास, मग सहाशे, जसे साईज.
चारशे. हम्म. म्हणजे धान्य बिन्य ठेवलेले
हे सगळं पोती ठेवलेली असतात त्याच्यामध्ये.
पोते ठेवलेले.
हा हा.
हो.
त्याच्यानंतर अशा प्रकारचे ट्रे असतात वेगवेगळे.
ट्रे. हां.
ह्याच्यामध्ये चार आकार चार आकार असतात वेगवेगळे.
हम्म.
ते तीनशे रुपये साधारण, चारशे, अडीचशे, सर्व साईज प्रमाणे किमती असतात.
हो, ओके. सूप पण मिळतात का?
सूप पण असतं, सूप असतं मोठ्या साईजचं, छोट्या साईजचं, जसं घ्याल तेवढे साईज.
ओके. म्हणजे छोटी साईज कितीला आहे?
छोटी साईज साधारण पंच्याहत्तर रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत.
हे साडेतीनशे.
हां,
ओके. आणि हे डोली हे ते आता हातात घेतलं ना?
ते कापसाचे डॉल आहे एकशे वीस रुपये.
हम्म.
हा गौरी रॅक आहे.
गौरीहार.
हां, हा दोनशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत आमच्याकडे असतो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ह्या ताटाच्या महिरपी असतात.
हम्म. टाटाच्या मारे.
हां, साधारण दोनशे रुपये जोडी त्याची सरासरी किंमत आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ओटीचा बटवा असतो.
ओटीचा बटवा. हम्म.
हा साधारण शंभर ते दोनशेच्या रेंजमध्ये मिळतो.
हम्म.
सर्व प्रकार
केळवण. हा, मजकूर पण मिळतात का?
सर्व प्रकार हळद, केळवण, लग्नाचं घर, त्याच्यानंतर मेहंदी, हे असे सर्व प्रकार मिळतात.
हां. हम्म. हम्म. एक दोन दाखवता का?
हो,
हे लग्नाचं घर.
हे लग्नाचं घर आहे, हे हळद आहे.
हे कितीला आहे?
हे एकशे पन्नास रुपयाला एक असतो.
एकशे पन्नासला आहे.
हं.
आणि म्हणजे बाहेर लावलं म्हणजे समजतं हे लगीन घर आहे म्हणून.
हो हो. हा माहेरचा चुडा एक प्रकार आहे.
माहेरचा चुडा.
त्याच्यानंतर हा सौभाग्य अलंकार म्हणून एक प्रकार आहे.
सौभाग्य असा असतो.
हो हो.
हम्म. हे माहेरचा चुडा.
हे सौभाग्य अलंकार, ह्या सप्तपदीच्या सुपाऱ्या आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात.
हे कितीला आहे सप्तपदीचं?
हे दोनशे रुपयाला सेट असतो.
दोनशेला.
हम्म. हे असे असतात.
हम्म.
ओ ओ ओलांडायचे माप असतात.
आणि हे वरचं थोडं माहिती सांगा.
हे कल कलश आहे हा
हा कलश. हम्म. हंडे.
भांडी.
म्हणजे जे जे रुखवतासाठी लागतं ते तुमच्याकडे सगळं मिळतं.
शंभर टक्के सगळं मिळचा प्रकार आहे.
डोली हे कितीला बसते डोली?
हां, हे चारशे रुपयाची आहे, पण पंच्याहत्तर रुपयापासून तर मग जसे गॅस जसे चार प्रकार असतात वेगवेगळे.
ओके. डोली साईज पण मिळत असेल याच्यात?
हो, साईज लहान मोठे सगळे मिळतात.
थोडीशी दाखवतं की एक मोठी साईज मला दिसली तेव्हा.
तीच मोठीच दाखवली, ही छोटी असते.
हम्म. ही छोटी साईज हे कितीला आहे छोटी साईज?
हां, ही पंच्याहत्तर रुपयापासून असते.
ओके. ही एक दाखव. ही ही
हो, ही असते एक तुळशी वृंदावन प्रकार असतो.
तुळशी वृंदावन.
त्याच्यानंतर डोलीमध्ये हा एक प्रकार असतो.
हम्म. वाव, मस्त आहे. हे सगळं आहे तुमच्याकडे मग पंच्याहत्तर रुपयापासून डोली आहे
सगळं पंच्याहत्तर पासून चारशे पर्यंत.
चारशेपर्यंत. वय डोली किती आहे?
हो,
हां सांगा.
हे सहा सहाशे रुपये किंमत आहे त्याची बैलगाडीची.
हां, लाकडी बैलगाडी.
हो,
हम्म. धान्य बिन्य आहे का सगळं त्याला?
भरलेले असतात पोती.
ओके. हे बघा बैलगाडी, धान्य पण आहे त्याच्यात. ओके.
त्याच्यानंतर हा झुला प्रकार आहे.
हां, झुला.
हा हजार पासून ते तुम्ही साईज म्हणाल तेवढ्यापर्यंत. हा शिशमचा आहे, का काळ्या लाकडाचा आहे.
हम्म. ओके.
हा पंधराशे, हजार, दोन हजार असे.
सांगा.
हे व्हाईट मेटलचे चौरंग पत्रा लावलेले. हा चौरंग पांढरा पत्रा लावून केलेले असतात.
ओके.
हा सनमायका लावलेले चौरंग राणावत म्हणून येतात.
हम्म.
हे छोटे चौरंग याच्यामध्ये सहा साईज असतात, चार इंचापासून बारा इंचापर्यंत.
ओके. आणि हे छोटं कितीला आहे?
ह्याला मीनावर्कचा चौरंग शंभर रुपयापासून ते तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत.
मीनावर दाखवतो का छोटा? हे छोटा चौरंगी बघा, शंभर रुपयापासून ना?
ते साडेतीनशे तीनशे, सहा साईज, सहा साईज, सहा, चार, सहा, आठ, दहा, बारा असे सा इंचावरती साईज असतात.
हम्म. ओके. साईज पण आहे भरपूर, सहा साईज आहे. बघा, सगळे सगळ्या प्रकारचे चौरंग मिळतात, म्हणजे साधे पण मिळतात आणि कवर कोटिंग पण मिळतात.
हो,
हे डिझाईनवाले चौरंगी.
हम्म.
हम्म.
हे पितळी भातुकलीचा सेट आहे.
हम्म.
हा दोन हजार रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंत साधारण सर्व प्रकार मिळतात आमच्याकडे. दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, चार हजार.
ही छोटी साईज आहे ना?
ही लहान साईज आहे,
आणि मोठी साईज
मोठी तीन हजारापर्यंत आहे.
दाखवता का?
हो आहे की.
ही भातुकलीची बघा. हे फॅन चालतो का?
हो, फॅन चालणार आहे.
ओके. हे पितळ्याची.
पितळाची खेळ सेट आहे सगळा.
ओके. आणि जर ऑनलाईन घ्यायची असेल तर ही मिळते का?
त्याची किंमत तेवढीच असते.
नाही नाही, ऑनलाईन जर कुणाला मागवायची असेल तुमचा नंबर.
ऑनलाईन पाठवायचं असलं तर पाठवतो आम्ही. हो, ते सर्व मिळेल तुम्हाला.
ओके. हे बघा भातुकलीचं सेट आहे. काका, तुम्ही व्हरायटी रुखवताच्या व्हरायटी भरपूर सांगितल्या. तुमच्या शॉपचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगता का?
शिवशक्ती जनरल स्टोर्स, तुळशीबाग राम मंदिर, पुणे.
हम्म. पुणे.
मोबाईल नंबर आठशे तीस आठशे बासष्ट शहात्तर पंच्याहत्तर.
हम्म. आणि साती दिवस चालू असेल ना तुमचं?
सातही दिवस दुकान चालू असतं.
ओके, एकदा आवर्जून भेट द्या. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला हे ह्याच्यातले हे शिवशक्ती जनरल स्टोअर म्हणजे रुखवताचं कोणतं सा साहित्य आवडलं कमेंट करून सांगा आणि एकदा शॉपला व्हिजिट करा. राम मंदिर, तुळशीबागमध्ये राम मंदिर परिसरात हे शॉप आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.